देवेंद्र फडणवीस सोळा नोव्हेंबरला कणकवलीत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार नितेश राणे यांच्या प्रचारार्थ भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोळा नोव्हेंबरला दुपारी एक वाजता कणकवली इथं जाहीर सभा होणार आहे ही सभा येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या भव्य पटांगणावर होणार असून यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलं आहे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे गोव्याचे उपमुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत यांचे दौरेही या मतदारसंघात झाले त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळाला या मतदारसंघातून आमदार नितेश राणे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी ही सभा फारच महत्त्वपूर्ण असणार असल्याचं सावंत यांनी यावेळी सांगितलं मार्गदर्शक सन्माननीय नितेश राणेसाहेब आहेत सोबत आमचे शहराध्यक्ष कुठे आहेत सगळी मंडळी आहेत खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोणकोण आमचे वरिष्ठ नेते येत आहेत सभा होत आहेत बऱ्याच पत्रकारांचं विचारणं होतं आमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक सोळा नोव्हेंबरला कडकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर सभेच्या निमित्ताने येत आहेत दुपारी एक वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे तीच माहिती देण्यासाठी आज सन्माननीय आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अनेक मान्यवरांच्या सभा मग सुरक्षणा सावंत असतील काल विनोदजी दावडे आहेत या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचा दौरे या लोकांनी केले सभांना चांगला प्रतिसाद मिळाला आता शेवटच्या टप्प्यामध्ये दे सन्मान्य देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याचं हे करण्यासाठी एक मोठी जाहीर सभा होईल